सातत्याने रोज सकाळी उठून संजय राजाराम राऊतची एक सवय झालेली आहे की देशाचे आदरणीय पंतप्रधानांवर बोललं तर दिवसभरामध्ये बातम्यांमध्ये राहायला मिळतं. पण आता अशी अवस्था झालेली आहे की सामान्य नागरिक तो सोडा, ह्यांच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमुळे महाविकास आघाडीतलेच असंख्य नेते, घटक दळ हळूहळू हळूहळू कमी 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 होत चाललेले आहेत. अजितदादा बाजूला गेले, अशोक चव्हाण साहेब बाजूला गेले, प्रकाश आंबेडकर काय ह्यांच्याबरोबर युती करायला, आघाडी करायला तयार दिसत नाही आहेत. म्हणून हे जे काय बोलतायत त्याला किती किंमत द्यायची हे तर आता महाराष्ट्राची जनता आता विचार करायला लागलेली आहे. आज सकाळी देशाचे पंतप्रधान शेतकरी आंदोलनाला चिरडू पाहत आहेत. शेतकरी आंदोलन हे मोदीजींच्या धोरणांमुळे करतायत. राज्य सरकार, सॉरी, केंद्र सरकार त्यांच्याबरोबर संवाद साधत नाही आहे. आता ज्या व्यक्तीला स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही, स्वतःचं घर सांभाळता आलं नाही, भ्रष्टाचारामध्ये बरबटलेलं त्याचं कुटुंब आहे, अतिरेकींबरोबर संबंध असलेला हा संजय राजाराम राऊत हा देशाच्या पंतप्रधानांना सल्ले देतोय. पण स्वतःचा मालक जेव्हा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होता तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांना, मुंबईकरांना, महाराष्ट्राच्या जनतेला काय काय शब्द दिलेले ते शब्द जरा आठवावेत आणि ते त्याच्यातले किती शब्द पूर्ण केलेत याबद्दल थोडा जरा विचार करावा. शेतकऱ्यांच्या बांध्यावर जाऊन तुम्हाला एवढं एवढं मी सत्तेत आल्यावर देतो असे असंख्य भाषणं फिरतायत, त्याच्यातली एक दमडी पण शेतकऱ्यांना देऊ शकले नाही. 50,000 प्रोत्साहनकारक निधी कोकणातल्या शेतकऱ्यांना देतो असं जाहीर विधिमंडळात केलं. किती कोकणातल्या शेतकऱ्यांना ती निधी भेटली आहे? मुंबईकरांना सत्तेमध्ये आल्यावर असंख्य सवलती देतो, त्याच्यातला एक निर्णय हे घेऊ शकले नाही सत्तेमध्ये आल्यानंतर.
आणि हे आम्हाला कॉन्ट्रॅक्ट म्हणजे डोनेशन, कॉन्ट्रॅक्टरकडून डोनेशन असो आणि डोनेशनची भाषा हे करतात. अहो, मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये येण्याचं सोडा, बोलतात राजधानी का यांच्या बापाची आहे, पण साधं तुमच्या मालकाच्या कर्जतच्या फार्म हाऊसमध्ये एक आमचा पत्रकार मित्र सुशांत सिंगच्या संदर्भात विचारपूस करायला गेटवर गेलेला, त्याला भर रस्त्यामध्ये त्याला अटक केली तुमच्या सरकार असताना आणि जेलमध्ये टाकलेला आहे स्वतःच्या मालकाच्या कर्जतच्या फार्म हाऊसच्या मध्ये जात असताना. आणि हे आम्हा लोकांना सल्ले देतात. पहिलं तुमचं महाविकास आघाडीचं काय होतंय बघा. मी परत परत आज सांगतोय की उबाठा, शरद पवार गट हे काँग्रेसला बाहेर कसं सोडायचं, ठेवायचं यासाठी ह्यांच्या गुप्त बैठका सुरू आहेत. एका शरद पवार गटाच्या मोठ्या नेत्याच्या घरी या बैठका सुरू आहेत. उबाठा आणि शरद पवार गट हे महाविकास आघाडीमध्ये लढत नाही, काँग्रेसला इथे एकटं पाडण्याच्या तयारीमध्ये आहे आणि ते येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला दिसेल. आणि प्रकाश आंबेडकरजींना ती युती कधी होणार होती, कधीपासून नुसतं पत्रकार परिषदेमध्ये त्यांचे गोडवे गायचे. <clears throat> Doctor Babasaheb आंबेडकरांच्या विचारांवर, संविधानावर आणि त्यांच्या मानणाऱ्या वर्गाची सर्वात जास्त काळजी कोणी घेतली असेल तर ती नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने घेतलेली आहे. असंख्य महत्वाच्या योजना काढलेल्या आहेत. संविधानाला सुरक्षता कशी आणायची, घट्ट कसं करायचं याचं उत्तम उदाहरण देशाला गेल्या 10 वर्षामध्ये मिळालेलं आहे. ज्यांना मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाच्या लोकांचा नुसता अपमानच करायचा आहे. मी परत परत सांगतो की ह्याच संजय राजाराम राऊतच्या मालकाने प्रकाश आंबेडकरांच्या मातोश्रीवर आलेल्या साधे 2 फोन उचलले नाहीत आणि हे प्रकाश आंबेडकरजींबद्दल आम्हाला गोडवे गाऊन म्हणतात. हे प्रकाश आंबेडकरजींना धोका देण्याच्या फिराकमध्ये आहे, ही अशी आमच्याकडे माहिती आहे जी येणाऱ्या दिवसामध्ये बाहेर येईल. धन्यवाद.
तर शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर संजय राऊत असंही म्हणतायत की दिल्लीमध्ये ब्रिटिशांचाही दरबार भरत होता आणि शेतकरी ब्रिटिशांच्या दरबारात आपली मागणी मांडत होते, पण मोदींच्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्यांचे प्रश्न मांडता येत नाहीत, देशाच्या राजधानी जाता येत नाहीत, मुंबई सुद्धा येता येत नाही.
काय सकाळची रात्रीची अगर सकाळपर्यंत अगर उतरली नसेल तर माणूस असाच बोलतो. कदाचित त्यांना माहिती नसेल की आमच्या केंद्र सरकारनी, आमच्या कृषी मंत्र्यांनी असंख्य बैठका या शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळांबरोबर घेतलेल्या आहेत, तासन तास घेतलेले आहेत, सगळे मुद्दे त्यांचे ऐकून घेतलेले आहेत. पण शेवटी जे आंदोलनजीवी असतात त्याला आंदोलन केल्यावरच त्यांचा जर घर चालत असेल तर त्यांना कधीच केंद्र सरकारचं पटणार नाही. आणि हे त्या आंदोलनजीवीचा महाराष्ट्रातला दुसरा भाऊ म्हणजे हा संजय राऊत आहे. कारण का जे पैसे आंदोलनजीवींना बाहेरून येतात देशविरोधी ताकदांकडून, तेच पैसे कदाचित संजय राऊतला कमिशन म्हणून फॉरवर्ड होत असतील आणि म्हणून आंदोलनजीवींची बाजू घेतोय सातत्याने.
मोदी आणि त्यांचे सरकार नेहमीच खोटं बोलत आले आहेत. मोदींनी असे 5 प्रकल्प दाखवले पाहिजे जे मोदींनी केले आहेत, असंही संजय राऊत त्याच्यावर आरोप करतात.
संजय राजाराम राऊतनी तयारी दाखवावी. मी स्वतः त्यांचे फ्लाईटचे तिकीट काढतो, त्यांच्या मला माझ्याबरोबर फिरवतो आणि 5 नाही, मोदीजींनी देशभरामध्ये सुरू केलेले 50 प्रकल्प मी स्वतः संजय राजाराम राऊतला दाखवून द्यायला तयार आहे. त्यांच्या प्रवासाचा सगळा खर्च माझा, राहण्याचा सगळा खर्च माझा. आणि मग ते 50 प्रकल्प बघितल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये हे स्वीकारावं की मोदीजी है तो मुमकिन है, माझं आव्हान स्वीकारायला तयार आहेत का, याचं उत्तर त्यांनी मला द्यावं. मी तयार बसलोय.
हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती राजीनामा देऊन कुठल्या तरी पक्षात जात आहेत, याचा अर्थ आपण ज्या खुर्चीत बसला होता त्या खुर्चीत बसून तुम्ही न्याय करत नव्हता तर एका पक्षाचं काम करत होतात, असं संजय राऊत म्हणतात.
म्हणजे संजय राजाराम राऊतला आठवण करून देईन, तुमचा मालक उद्धवजी ठाकरे हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मुख्यमंत्री म्हणून ते मुंबई हायकोर्टामध्ये जाऊन त्यांनी मिटिंग केली होती. म्हणजे हे तोच अर्थ काढायचा का? देशाच्या ज्युडिशरीला न्यायव्यवस्थेवर अशा पद्धतीने अविश्वास दाखवणं हे अतिशय चुकीची बाब आहे. हे अर्बन नक्षलाचे चिन्ह आहेत. अशाच पद्धतीची भूमिका अर्बन नक्षल घेतात. म्हणून मी वारंवार बोलतोय, संजय राजाराम राऊत हा अर्बन नक्षल आहे का ह्याच्या पद्धतीचा तपास आज नाही तर उद्या झाला पाहिजे. देशाच्या न्यायव्यवस्थेवर कोणीही अशा विषयी टिप्पणी करू नये. शेवटी तो एक जबाबदार वर्ग आहे आणि स्वतःचा स्वतःचा निर्णय घेण्याचा त्यांना अधिकार आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.